मविआतली मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून जी अंतर्गत धुसफूस आहे ती पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेली आहे. ठाकरे गटाचा फक्त प्रचारासाठी वापर करणार असं म्हणत शिवसैनिकांनी मिलिंद नार्वेकरांना पत्र लिहिलेलं आहे. नाराजी शिवसैनिकांनी या पत्रातून व्यक्त केलेली आहे. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याची मागणी या पत्रातून करण्यात आली आहे. तर ठाकरे गटाचा प्रचारासाठी वापर करणार का असं म्हणत शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. या सगळ्या संदर्भात आपण जाणून घेऊया आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, एकीकडे उद्धव ठाकरे हे प्रचाराचा प्रमुख चेहरा असतील हे दिल्लीतून स्पष्ट झालं, मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा तो असावा अशी आग्रही मागणी शिवसेनेतनं होती. आता तर नाराजीचं पत्र शिवसैनिकांचं त्या संदर्भातलं आणि तेही आजच्या मविआच्या पहिल्या मेळाव्याआधी.
श्रुती, लोकसभा निवडणुकामध्ये देखील माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हेच मविआचा प्रमुख चेहरा होते. प्रत्येक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा उमेदवार असू दे किंवा काँग्रेसचा उमेदवार असू दे, त्या ठिकाणी सर्वाधिक जास्त गर्दी जी आहे ती उद्धव ठाकरे यांच्या सभेला जमत होती आणि त्याचं यश हे लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालं. जरी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या असल्या तरी सर्वात जास्त सभा असू देत किंवा जो प्रतिसाद आहे लोकांचा तो उद्धव ठाकरे यांच्या सभांना मिळाला होता आणि त्यामुळेच या विधानसभा निवडणुकीत देखील तेच प्रचाराचा प्रमुख चेहरा असतील. परंतु यामुळे शिवसैनिक नाराज झालेले आहेत. त्यांचं मत आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा त्यांना घोषित करण्यात यावं, केवळ प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांचा वापर होऊ नये, याच्यामुळे इतरांच्या जागा वाढतात, परंतु महत्वाचा फायदा शिवसेना ठाकरे गटाला जो आहे तो होत नसल्याचं शिवसैनिकांची भावना आहे आणि तशा प्रकारचं एक पत्र व्हायरल होताना दिसून येते मिलिंद नार्वेकरांनी लिहिलेलं.
नक्कीच नक्कीच. आता याच्या काय प्रतिक्रिया उमटतायत याकडे लक्ष असेलच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.